नवरात्रीच्या चौथ्या माळेला स्मरण करूया देवीच्या चौथ्या रूपाचं, आत्या मावशी. तुमच्या बारशाला मिरवणारी, तुमच्या कानात कुर्र करून तुमचं नाव ठेवणारी आत्या असते. आजोळी गेल्यावर तुमचा नट्टापिट्टा करणारी, खाऊ पिऊ घालण्याचा सगळा चार्ज घेणारी केअरटेकर तुमची मावशी असते. तुमच्याकडे आल्यावर आल्या आल्या किती मोठं झालं गं माझं लेकरू असं म्हणत मांडीवर घेऊन मुका घेणारी तुमची आत्या असते, मावशी असते. माय मरो पण मावशी जगो अशी महती असणारी मावशी असते. हल्ली पोरांची ती आत्तू असते तर कधी माऊ असते. आज काही क्षण डोळे बंद करून दुर्गेच्या या चौथ्या रूपाचं, आपल्या आत्याचं, आपल्या मावशीचं स्मरण करूया आणि प्रेमांच्या सरींनी अधूनमधून चिंब करणाऱ्या वर्षावाप्रती कृतज्ञ होऊयात. लेखन व स्वर योगिता सोनवणे.